अकरा ऑगस्ट दोन हजार चोवीस ला हैदराबाद येथील आयोजित राष्ट्रीय कॉन्फरन्समध्ये नागपूरचे सुप्रसिद्ध डॉक्टर प्रवीण सहावे यांच्या मार्फत मुळव्या भगनदार फिशर वर लेझर उपचार पद्धती आणि व्याख्यान यावर व्हिडिओद्वारे प्रात्यक्षिक दाखवलं गेलं या कॉन्फरन्समध्ये देशभरातून अनेक शल्य चिकित्सकांनी भाग घेतला डॉक्टर प्रवीण मागील पंधरा वर्षांपासून अभ्युदय बाइल्स लेझर आणि आयुर्वेद हॉस्पिटलच्या माध्यमातून अत्याधुनिक लेझरद्वारे डॉक्टर प्रवीण आणि त्यांच्या पत्नी पूजा सहावे उपचार करीत आहेत एवढेच नव्हे तर त्यांच्या या स्तुत्य उपक्रमाबद्दल त्यांना बेस्ट फाईल्स रेझर सर्जन ऑफ महाराष्ट्र बेस्ट आयुर्वेद सर्जन ऑफ इंडिया बेस्ट अँबेसिडर ऑफ बेन इन इंडिया राष्ट्रीय झिरो माईल पुरस्कार दोन हजार अठरा टाईम्सचे विविध पुरस्कार अहिल्या रत्न पुरस्कार तसेच महामित्र पुरस्काराने पुरस्कृत करण्यात आले आहेत सो आफ्टर द लंच टाईम ऑल डॉक्टर्स आर इन अ पाक सो Disturbing your sleep, my third presentation, Fissula laser in fissula. So, laser in fissula. Fissula laser closure that is called as FILAC. It is a smoother selling technique, no incontinence risk, destruction of the fissula. tract and additional corruption tissue. and easy and fine saving procedure without accident. <coughs> So, indications of phylact, that is fistula closure, that is a anal fistulas, anal fistulas in patients with low sphincter anatomy and in cases of multiple differences, that is Crohn's fistulas, and patients already treated with loose leucetones are.